मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक कर्मवीर एडवोकेट बाबुराव गणपतराव ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालय मुलींचे वसतिगृह भूमिपूजन कार्यक्रम उधोजी महाराज बोर्डिंग कॅम्पस, गंगापूर रोड परिसरात संपन्न झाला असून महाराष्ट्र राज्य महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी मराठा विद्याप्रसारक समाज अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, नाशिक शहर संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे तसेच सदस्य, संचालक मंडळ, मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक आदी मान्यवर उपस्थित होते.
महाविद्यालयाच्या भूमिपूजन, मुलांच्या वसतिगृहाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांच्या शुभ हस्ते हे भूमिपूजन संपन्न झालं, ते महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार रा राधाकृष्ण विखे पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर ढिकले साहेब, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, त्याचप्रमाणे उपसभापती देवराम मोगल, दिलीपजी दळवी, लक्ष्मणराव लांडगे, नाशिक तालुक्याचे नाशिक शहराचे संचालक, सर्वच मविप्रचे संचालक, सेवक संचालक, महिला संचालक, उपस्थित सर्व सन्माननीय सभासद, त्याचप्रमाणे नागरिक, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं स्वागत करायला मला अतिशय आनंद वाटतोय. एक पाच मिनटं मी फक्त थोडा जास्त घेणार आहे. या खरं म्हणजे हा साधा भूमिपूजनाचा कार्यक्रम तसा नाही आहे, जो नेहमीच्या ठिकाणी असतो तशा पद्धतीचा हा कार्यक्रम नाही, कारण एकशे चार वर्षापूर्वी याच आवारामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते पहिल्या वसतिगृहाचं भूमिपूजन हे झालेलं होतं आणि आजचा मान हा आजच्या आपल्या महसूल मंत्र्यांना दोन हजार चोवीस साली मिळालेला आहे. त्यावेळेस महाराजांनी पंधरा हजार रुपयाचं डोनेशन आपल्याला दिलं होतं, याची फक्त आठवण साहेबांना करून देतो. पंधरा हजाराचे आता एकशे चार वर्षात इन्फ्लेशन रेट वगैरे सगळं पकडून मला वाटतं शैलेश जास्त चांगलं सांगेल. शैलेश आता आजच्या या विद्यार्थी वसतिगृहाच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. मानवाच्या सर्वांगीण उन्नतीचा आणि परिवर्तनाचा पाया शिक्षणाचा आहे. ध्येयवाद आणि प्रबोधनातून झालेल्या परिवर्तनाने राष्ट्राचा उत्कर्ष होतो. आपल्या मविप्र संस्थेच्या सामाजिक परिवर्तनासाठी शिक्षणाचा शस्त्र म्हणून विनियोग करणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, महाराजा सयाजीराव गायकवाड, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या प्रगल्भ पुरोगामी विचारांचा वारसा लाभलेला आहे.
मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक यांच्या विद्यमानं कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालय या मुलांच्या वसतिगृहाचा भूमिपूजन कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सरचिटणीस माझे मित्र ॲडव्होकेट ॲडव्होकेट नितीनराव ठाकरे, आपले सभापती माननीय बाळासाहेबजी क्षीरसागर, डॉक्टर सुनीलजी ढिकले, संस्थेचे उपाध्यक्ष सन्मान्य विश्वास विश्वासरावजी मोरे, उपसभापती देवरामजी मोगल, संस्थेचे चिटणीस दिलीपजी दळवी, त्याचप्रमाणे संस्थेचे सर्व विश्वस्त व्यवस्थापक मंडळाचे सन्मान्य सदस्य, तर माजी मंत्री माननीय शोभाताई बच्छाव, माजी आमदार सन्मान्य नानासाहेब बोरस्ते, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष माझे मित्र डॉक्टर तुषार शेवाळे, माणिकरावजी बोरस्ते, आपल्या संस्था महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व प्राध्यापक, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र, प्रथमतः आपल्या सर्वांची मी क्षमा मागतो की कार्यक्रमाला यायला उशीर झाला. ज्या पद्धतीने जी गतिमान पद्धतीने जे बदल झाले, नंतर कैलासवासी वसंतदादा पाटलांनी त्यामध्ये अतिशय सकारात्मक भूमिका घेतली, कॉलेज निघाले. आज किती मुलं आपली ग्रामीण भागातली इंजिनियर झाली, चांगल्या प्रकारचे व्यवसाय व्यवसाय करतात. आज स्टार्टअप्समध्ये जर पाहिलं आपण आजच्या काळामध्ये तर सगळ्यात जास्त मुलं आपल्या महाराष्ट्रातलीच आहे. एक आत्मविश्वास आपण त्यांच्यामध्ये जागृत केला आहे. परंतु या स्पर्धेमध्ये आता आपल्याला अधिक सक्षमपणे पुढे जाण्याची आवश्यकता आहे, कारण खाजगी विद्यापीठांचं आव्हान मोठं आहे. आता आपल्याकडे काही खाजगी विद्यापीठं तयार झाली, मग संकल्प कोणता तो संदीप एक झाला आहे.
विद्याप्रसारक समाज संस्थेचे कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालय या महाविद्यालयाच्या वतीनं आज जो मुलांच्या वसतिगृहाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, ज्यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालाय ते आपल्या राज्याचे महसूल मंत्री तथा पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मविप्राचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट नितीनभाऊ ठाकरे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनीलजी ढिकले, संस्थेचे उपाध्यक्ष विश्वासरावजी मोरे, संस्थेचे उपसभापती डी बी अण्णा मोगल, संस्थेचे चिटणीस दिलीपजी दळवी, संस्थेचे सर्व संचालक मंडळ, सेवक संचालक, सर्व इतर मान्यवर, विशेषतः मंचावर उपस्थित असलेले संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषारजी शेवाळे, अरविंदजी कारे, माणिकरावजी बोरस्ते, शैलेशजी कुटे, डॉक्टर प्रदीपजी पवार, सर्वच मान्यवर. शिक्षण संस्था जवळपास या संस्थेचे दहा हजार सभासद आणि बारा हजार सेवक या संस्थेमध्ये काम करतायत. जवळपास एक अडीच लाख विद्यार्थी या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत. संस्थेच्या चारशे ब्याण्णव शाखा पी जी ते आपलं नर्सरीपासून तर पी जीपर्यंत मेडिकल कॉलेजपर्यंत या ठिकाणी आहे. आणि हे एवढं सगळं कामकाज होत असताना लोकशाही मार्गाने निश्चित या ठिकाणी पाच वर्षांनी साहेब निवडणुका होत असतात आणि एक दीड वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये निश्चित या संस्थेच्या सभासदांनी एक मोठं परिवर्तन या ठिकाणी केलं आणि त्या परिवर्तनानंतर जे काही संस्थेचं ब्रीदवाक्य आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, निश्चित त्या ब्रीदवाक्याला अनुसरूनच या संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनभाऊ ठाकरे आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली एक परिवर्तनामध्ये चांगल्या मताधिक्यानं ह्या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी व पॅनल या ठिकाणी निवडून आलं. आणि ते आल्यानंतर निश्चित ज्या विश्वासानं या सभासदांनी या ठिकाणी संधी दिली आणि त्या दृष्टीनं जे खरी खरा जो प्रश्न या ठिकाणी होता की या संस्थेचे जवळपास ऐंशी पंच्याऐंशी सभासद हे ग्रामीण भागातले असतील किंवा बरेच विद्यार्थी हे ग्रामीण भागातून शहरामध्ये शिक्षणाला येत असतात आणि निश्चित त्यांना राहण्याची या नाशिक सारख्या शहरात या मध्यवर्ती ठिकाणी या परिसरातच साहेब आमचे बरेच युनिट या ठिकाणी आहे.
ॲडव्होकेट संदीपजी गुळवे, संस्थेचे संचालक प्रवीण एकनाथ जाधव, ॲडव्होकेट लक्ष्मणराव फडकेराव लांडगे साहेब, शिवाजीराव गडाख, अमित अमित सिंग बोरसे पाटील, डॉक्टर प्रसाद सोनवणे, रमेशचंद्र काशीनाथ बच्छाव, नंदकुमारजी बनकर, कृष्णाजी भगत, रमेश पांडुरंग पिंगळे, शोभाताई बोरस्ते, शालनताई सोनवणे, सेवक संचालक डॉक्टर संजय शिंदे, संचालक चंद्रजीत शिंदे व सेवक संचालक जगन्नाथ निंबरकर आदींसह आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि थांबतो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी अविनाश मगर, नाशिक.